dada जिवंत, पुरावा भेटल्याच्या चर्चा, सहावी बॉडी, आठ सदतीसला झालेला कॉल आणि तो मेसेज. एक दोन नाही तर दहा दावे अजित पवारांच्या घातपाताकडे बोट दाखवतात. बारा जानेवारीचे विलिनीकरण नको, त्याच लोकांना अजित पवारही नको होते. पवारांची घाई अंगलट आली, नाहीतर आज महाराष्ट्र रस्त्यावर उतरला असता. नेमकं घडलंय का? विमानात सहा जण होते तर पाचच जणांची बॉडी कशी मिळाली? आठ पंचेचाळीसला हा अपघात झाला. आठ सदतीसला फोनवरती अजित पवार त्यांच्या जुन्या सहकाऱ्यासोबत बोलत होते. तो मेसेज व्हायरल होतोय की जो अजित पवारांच्या घातपाताकडे बोट दाखवतोय. काही लोक म्हणतात अजित पवार अजूनही जिवंतच असावेत. काही लोक म्हणतात नाही, हा घातपात नाही तर हा अपघात आहे. चर्चा, शंका आणि प्रश्न यावर बोलणं गरजेचं आहे. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर आता रोज नवनवीन पैलू समोर येत आहेत. राजकारणात एवढ्या कोणाच्या निधनाच्या एवढ्या थिरीज मांडल्या जात नसतील तेवढ्या अजित पवार यांच्या अपघाताच्या मांडल्या गेल्यात. अमोल मिटकरी यांनी अजून एक नवीन खुलासा केला. अजित पवार ज्या विमानात होते त्यात अपघाताच्या वेळी कुणीतरी सहावा व्यक्ती विमानातून उडी घेण्याच्या प्रयत्नात होता असा खळबळजनक दावा मिटकरी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केला. विशेष म्हणजे अजित पवारांच्या अपघाताबाबत एवढ्या शंका व्यक्त केल्या जात असताना सरकारकडून अधिकृतपणे अजित पवारांच्या अपघाताचा तपास कुठपर्यंत आलाय याची माहिती देण्यात आलेली नाहीये. गेल्या काही दिवसात समोर आलेले दावे, विसंगत विधाने आणि तांत्रिक प्रश्न यामुळे या प्रकरणाला आता एका मिस्ट्रीचे स्वरूप प्राप्त झाले. अजित पवार यांच्या निधनानंतर आतापर्यंत कोणकोणते दावे करण्यात आलेत समजून घ्या. दावा एक, सर्वात आधी अजित पवारांच्या विमान अपघाताचं वृत्त समोर येताच काही news चॅनल्सने विमानात सहा जण असल्याची ब्रेकिंग news दिली. त्यानंतर अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाल्याचंही वृत्त आलं. दावा क्रमांक दोन, काही वेळानंतर अपघातात अजित पवार यांच्यासह इतर पाच जण अपघातात मृत झाल्याची माहिती समोर आली. एकूण सहा जण विमानात होते असं काही काळ सांगितल्यानंतर प्रत्यक्षात पाच जणांचे मृतदेह हाती लागली. दावा क्रमांक तीन, अपघात कमी दृश्यमानतेमुळे झाल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलंय. पायलटने पहिले लँडिंगचा प्रयत्न केला परंतु अयशस्वी झाला. त्यानंतर त्याने पुन्हा एकदा रनवे दिसत असल्याचं सांगून लँडिंगसाठी अप्रोच केला, परंतु रनवेच्या अवघ्या शंभर मीटर अंतरावर विमान कोसळले. परंतु अपघाताच्या सीसीटीव्हीतील व्हिडिओ समोर आल्यानंतर त्या ठिकाणी अगदी स्पष्टपणे आकाशात विमान घिरट्या घालत असून नंतर ते कोसळल्याचं स्पष्ट दिसतंय. याचाच अर्थ त्या ठिकाणी दृश्यमानतेचा प्रश्न नव्हता हे यातून स्पष्ट होतंय. दावा क्रमांक चार, अपघात झाल्यानंतर अजित पवार यांच्या हातावरील घड्याळामुळे त्यांच्या मृतदेहाची ओळख पटल्याचा दावा. परंतु अमोल मिटकरी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे अजित पवारांची ओळख घड्याळामुळे नाही तर त्यांनी घातलेल्या जॅकेटमुळे पटल्याचा नवा दावा करण्यात आलाय. घड्याळ घटनास्थळी नव्हतंच असंही पोलिसांनी सांगितलंय, तर प्रत्यक्षदर्शी म्हणतात घड्याळ होतं.
दावा क्रमांक पाच, अपघातात अजित पवार यांची मृत्यू झाल्याची माहिती क्षणात देशभरात पसरताच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी घातपाताची व्यक्त केलेली शंका आणि लगेचच पवारांनी घातपात नाही तर अपघात असल्याची दिलेली माहिती. दावा क्रमांक सहा, ममता बॅनर्जी यांनी अजित पवारांच्या विमान अपघातावर घातपाताची शंका व्यक्त करताना तातडीने अपघाताच्या दिवशीच शरद पवारांनी मीडियासमोर एक निवेदन देऊन हा निव्वळ अपघात असून यात राजकारण आणू नका असं सांगितलंय. दावा क्रमांक सात, राजेश टोपे यांनी साडेसात वाजताच आपल्याला अपघाताची माहिती मिळाल्याचा केलेला दावा. दावा क्रमांक आठ, अपघाताच्या दिवशी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांनी त्यांचे अजित पवारांशी प्रत्यक्ष बोलणं झाल्याचं एक कॉल रेकॉर्डिंग अजित पवारांचे समर्थक श्रीजित पवार यांनी दाखवली. जर आठ सदतीस पर्यंत अजित पवार जिवंत होते आणि फोनवर बोलत होते तर राजेश टोपे यांना साडेसात वाजता अपघाताची बातमी कोणी दिली? आता राजेश टोपे यांनी आपल्याकडून चुकीने वेळेचा टायमिंग सांगितला गेला असल्याचं म्हटलं गेलंय. दावा क्रमांक नऊ, एका सरपंचानी स्टेटमेंट केलंय की विमानातून मी कुणाला तरी खाली पडताना पाहिलंय. दावा क्रमांक दहा, विमानाचे इंजिन निकामी झाले होते की यंत्रणेशी छेडछाड केली गेली याची मागणी जोर धरत असतानाच आता या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली जाते. थोडक्यात अजित पवार आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांनी आपल्या जाण्यासोबतच अनेक प्रश्न देखील निरुत्तरी सोडलेत. अजित पवार कदाचित आज आपल्यात असते तर त्यांनी या सर्व कोड्यांची प्रश्न सोडवली असती, परंतु आता त्यांच्या निधनानंतर त्यांच्या अपघाताबाबत होत असलेले दावे प्रतिदावे सर्वसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करून जाणारे ठरतायत आणि त्यामुळेच प्रश्न तयार होतोय की बारा जानेवारीचे ज्यांना विलिनीकरण नको होते त्याच लोकांनी अजित पवारांचा घातपात घडवून आणला का, हा पहिला प्रश्न. एक दोन नाही तर दहा दावे अजित पवारांचा घातपात असल्याकडे बोट दाखवतात, तर काही लोक दादांची बॉडी ही सहाव्या व्यक्तीची होती, सहावा व्यक्तीच नाहीये आणि त्यामुळे दादाच कदाचित जिवंत असतील आणि दी शिवाजी बॉस या मूव्हीप्रमाणे ते परत येतील अशाही पद्धतीने ग्रामीण भागामध्ये चर्चा रंगताना दिसतात. अर्थात या चर्चा आहेत, शंका आहेत, प्रश्न आहेत, काही कल्पना आहेत, पण अजित पवारांचा मृत्यू हे एक कोडं आहे. याबाबत व्यक्त व्हा. व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.